व्हेनेझुएलामध्ये झालेल्या भीषण अपघातात सोळा लोकांचा होरपळून मृत्यू झाला. व्हेनेझुएलाची राजधानी कराकसजवळ एका महामार्गावर बुधवारी सायंकाळी सतरा गाड्या जळून खाक झाल्या. गुरुवारी सकाळी गाड्यांमध्ये अडकलेल्या मृतदेहांना बाहेर काढण्याची मोहीम सुरू झाली. आतापर्यंत सोळा मृतदेह बाहेर काढण्यात आले असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार या भीषण अपघाताच्या पंधरा मिनिटांपूर्वी महामार्गावर छोटा अपघात झाला होता. त्यामुळे रस्त्यावर वाहतूक कोंडी झालेली होती. पंधरा मिनिटांनंतर एक भरधाव ट्रकने तेथे उभ्या असलेल्या वाहनांना धडक दिली. ट्रकमध्ये केमिकल असल्यामुळे धडक होताच ट्रकला आग लागली व आग तेथे उभ्या असलेल्या वाहनांमध्ये पसरली. व्हेनेझुएला रिस्क मॅनेजमेंट डिपार्टमेंटने सांगितले की पहिल्या अपघातात एक ट्रक आणि तीन गाड्यांची धडक झाली होती. त्यानंतर महामार्गावर वाहतूक कोंडी झाली. अनेक वाहने रस्त्यावर उभी राहिली तेव्हा दुसरा ट्रक आला व उभ्या वाहनांना चिरडत पुढे निघून गेला.